नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. कसं दिसतोय आज आम्ही? ए तू ते काय घेतलंय? कसं दिसतोय आज आम्ही मायले की आम्ही आज चाललो आहे तृप्तीच्या स्कूलमध्ये, कारण नवरात्रीनिमित्त तृप्तीच्या स्कूलमध्ये दांडियाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व महिला पालकांना दांडिया खेळण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही चाललोय आवरून. आम्हाला बराच वेळ झालाय, मी सगळं घेतलंय. फक्त आता पाणी बॉटल एकदा भरून घेते. दादूला आम्ही घरीच ठेवलंय. आजी बाबा आलेले होते, बाबा आता चाललेत राहुरीला, आजी थांबणार आहे. आजी थांबणार आहे कारण दादूला सांभाळण्यासाठी आजी थांबणार आहे. आम्हाला 7 वाजतील यायला. तर चला मंडळी, आता पाणी बॉटल वगैरे भरतो. धर गं बाळा, कारण हिला सारखी ताण लागत राहते. तर मंडळी आम्ही आता निघालो आहे, पाणी बॉटल वगैरे घेतली आहे आणि आता आम्ही निघालो तृप्तीच्या स्कूलमध्ये जायला. तर माझा आणि तृप्तीचा मेकअप कसा झालाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, चांगला झालाय की नाही. हा तृबाळाचा दांडियाचा ड्रेस आहे की नाही? ही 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 स्वस्तिक कशी दिसतायत तुरुबाळाची दिसतात त्याच्यात, मस्त दिसतायत. मी पण लावलं इकडनं. तर चला आता गाडी निघाली आमची. आम्ही 5 वाजता निघालो इथून सकाळी. आता संध्याकाळी 5:30ला कार्यक्रम चालू होणार आहे. बस बाळा पटकन चल. चला आता भेटूया तृप्तीच्या स्कूलमध्ये गेल्यावर. तर मंडळी आम्ही पोहोचले आता तुरुदिदीच्या स्कूलमध्ये. आम्ही ठरवलं होतं की दांडिया नको घ्यायला, एखाद्या वेळेस असतील तिथं. तृप्तीचे पप्पा म्हटले होते की मी जाईल रिटर्न, मग त्यांना म्हटलं शाळेपासून तुम्हाला बरंच लांब जावं लागेल, परत आम्ही तुम्हाला कधी सापडणार, मग त्याच्यापेक्षा आपण घेऊन जाऊ. तर आम्ही येताना मस्त दोघींना 2 दांडिया घेऊन आलेलो आहे. तर चला आता बघतो प्रोग्रामला किती वेळ आहे काय. मग बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, विद्यार्थिनी पण मस्त छान मेकअप करून आलेले आहेत. तर तुरू पण आता झाली दांडिया खेळायला रेडी आहे की रे? तिथे इथंच झालंय खेळायला चालू. चल माझ्या. तर मी तृप्तीच्या स्कूलमध्ये आलेली होती फंक्शनसाठी दांडियाच्या, तर तिथं आम्हाला धनश्रीताई भेटला, ते तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. आपल्या व्हिडिओमध्ये काय सांगणार मार्गदर्शन थोडस?
आता नवरात्रीचा खूप छान उत्सव चालू आहे. प्रत्येक संस्थेमध्ये आपण पालकांसोबत आपल्या मुलींचं मुलांचं छान नवरात्री साजरी करतो. मी विनंती करेल की सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये भाग घ्या आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you ताई, ताईंनी वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धनश्रीताई खूप गडबडीमध्ये पण होत्या, तरी पण त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला. आणि तसंच जे विद्यार्थ्यांना त्यांच्यासोबत फोटो काढायचे आहेत त्यांना त्या आवर्जून वेळ देत आहेत, जाता जाता पळत पळत का होईना.
किती
तर छान वाटलं त्यांना भेटून, त्यांनी खूप छान मार्गदर्शन पण केलं. तर चला आता दांडियाला झाली आहे सुरुवात, आम्ही पण जातो तिकडे. थोडी प्रॅक्टिस घेते ना, तिला येत नाही मला येत नाही.
प्रॅक्टिस चालू आहे का?
हा असं कर, असं अरे पाठीमाग. हा इथं घेतला का तू ह्या बाजूला घ्यायचं,
अय पाठीमा लागा ना तिकडं.
नाही लागत होता, लागत. हा असं मार वरती, असं मार ना, असं नाही कसं धरलंय.
हा चल कर इकडं, इकडं कर, तिकडं. हा असं आणायचं कोण फिरायचं.
स्त्रीचे पती सौ धनश्रीताई विखे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. विद्यालयाच्या प्राचार्या
तर आम्ही आलेलो होतो तृप्तीच्या स्कूलमध्ये. ह्या तृप्तीच्या क्लास टीचर आहेत. Hi ma'am. हाय. हे बघा, तर आम्हाला खूप मस्त वाटलं, छान वाटलं. म्हटलं चला आज आम्ही तृप्तीला स्कूलमध्ये नव्हतो पाठवलं सकाळी. चला आता कार्यक्रमाला सुरुवात होती.
पाचवी सहावीचा गोल झालाय, चला पटकन. मधला सर्कल करून घ्या, चला.
तर मंडळी आता आवरलाय आमचा दांडियाचा कार्यक्रम, फक्त आमचाच आवरलाय, अजून कार्यक्रम चालू आहे तिकडं. कारण आता वाजत आलेले 7, 7ला 10 कमी आहे. दादूल घरी ठेवून आलेलो आहे आम्ही, बराच वेळ झाला आलेलो, 5 वाजता निघलेलो होतो. तर आता चाललोय आम्ही घरी. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, कारण आम्हाला तर खूप मजा आली आहे की नाही. इथे तर अजून मन नव्हतं, माझे पाच पाय दुखायला लागले, मला सवय नाही तर, आहे की नाही.
घरी जाऊन गाय पण पिळायची.
नाही जाऊन अजून गाय पिळायची. तर चला मंडळी, आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.